हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. मी स्वाती, Swati's Cornar Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज झटपट अशी वरण भातासोबत किंवा रस आंब्याचा रसासोबत चवी चव वाढवण्यासाठी मस्त अशी चटणी बनवणार आहोत तोंडी लावण्यासाठी. तर मस्त मी दोन तीन बटाटे घेतले, त्याची साल काढून घेणार आहोत. या पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. अगदी झटपट होते आणि पाच मिनिटात रेडी होते ही चटणी. आणि वेळ न वाया घालवता तुम्ही पाहुणेसुद्धा आले तर त्यांना त्यांनासुद्धा डाळ भातासोबत ही चटणी बनवू शकतात. अगदी झटपट होते. मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते, आलं लसूण टाकून घेते, जिरे टाकून घेते आणि त्याची चटणी बनवून घेते. तुम्ही खलबत्त्यातसुद्धा ही चटणी बनवू शकतात. तर अशा पद्धतीने मी ना चटणीची तयारी करून घेतली फोडणीसाठी. आता मी बटाटा तुम्हाला कापून दाखवते. बारीक बटाटा कापायचा आहे, म्हणजे एका वाफेवर पटकन होईल असं. अगदी झटपट प्रवासात सुद्धा ही चटणी तुम्हाला नेता येईल आणि झटपट बनवता येईल. अशा पद्धतीने बारीक कापून घेणार आहोत, काप करून घेणार आहोत आपण. बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी बारीक करून घेतलेले आहेत, एका वाफेवर शिजतील अशा पद्धतीने. बघू शकता मी कांदे कापून घेतले, टोमॅटो कापून घेतले, कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. या पद्धतीने आता आपण एक पॅन घेतला, गॅसवरती ठेवून घेतला. कढाई तापल्यानंतर आपण त्याच्यात आहे ना तेल टाकून घेणार आहोत. तेल तापलं की त्याच्यात मोहरी टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते तेलाचा वापर कमी जास्त करू शकतात. मोहरी तडतडली की त्याच्यात आपण आहे ना जिरं टाकून घेणार आहोत. जिरं तडतडल्यानंतर आपण हिंग टाकून घेतला. हिंग टाकल्यानंतर कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला, तो सुद्धा टाकून दिलेला आहे. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याच्यात आपण कांदे स्वच्छ धुवून टाकून घेत आहोत. कांदे आपण छान परतवायचे आहेत, गुलाबी सर होईपर्यंत परतून घेणार आहोत. थोडं मीठसुद्धा टाकून घेतलं आहे. अशा पद्धतीने बघू शकता कलर चेंज झालेला आहे कांद्यांचा, छान असा गुलाबी सर कलर आलेला आहे. आता आपण जी मिक्सरला आता आपण टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान पद्धतीने परतून घ्यायचा. टोमॅटो परतून झाल्यानंतर मिक्सरला आपण बारीक चटणी बनवून घेतलेली होती, ती चटणीसुद्धा आपण आहे ना एक आवडीनुसार तिखट फिकट पद्धतीने आपल्याला ज्या पद्धतीने आवडते त्यानुसार आपण चटणीसुद्धा टाकून घेतलेली आहे. आवडीनुसार तुम्ही चटणी ॲड करा. आता आपण छान परतून घेणार आहोत या पद्धतीने. बघू शकता व्हिडिओमध्ये या पद्धतीने परतून झाल्यानंतर आपण त्याच्यात आहे ना हिरवी कोथिंबीर टाकून घेतली चिरून.
छान हिरवी कोथिंबीर टाकल्यानंतर आहे ना आता आपण जे बटाटे होते ना बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत ते सुद्धा टाकून देणार आहोत या पद्धतीने आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे मीठ टाकून. अशा पद्धतीने आता व्यवस्थित मिक्स मिक्स करून झाल्यानंतर आहे ना हळद टाकून घेणार आहोत. अगदी बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी झटपट आणि चवीला अप्रतिम होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आता हळद टाकून घेणार आहोत, मीठसुद्धा टाकून घेतलंय. आता आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत या पद्धतीने मस्त परतून घ्यायची आणि पाच मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. छान अशी आपली बटाट्याची चटणी झटपट तयार झालेली आहे. तोंडी लावण्यासाठी तर खूपच मस्त तयार झालेली आहे, अगदी काही न करता. बघू शकता तुम्हाला जर माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच Swati's Corner Marathi Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर बघू शकता मस्त अशी आपली आजची प्लेट तयार झालेली आहे. तोंडी रसासोबत मस्त अशी चवीला अप्रतिम अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा असे पाहुणे वगैरे आल्यावर अशी चटणी बनवा. वरण भातासोबत रस आंब्याच्या रसासोबत मस्त अशी प्लेट तयार झालेली आहे. बघू शकता, बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल. धन्यवाद.